पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती खरसुंडी इथं नवीन वसाहतमध्ये पार पडली. या कार्यक्रमासाठी खरसुंडी परिसरातील ग्रामस्थ, होळकर प्रेमी उपस्थित होते. खरसुंडी इथल्या सिद्धनाथ विद्यालय आदर्श माध्यमिक विद्यालय या शाळेमध्ये इयत्ता दहावी बारावी मधील प्रथम तीन क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मंथनमध्ये परीक्षेत निवड झालेल्या दोन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सहाय्यक अभियंता म्हणून निवड झाल्याबद्दल स्वप्नील वाघमोडे यांचाही सत्कार झालेला आहे. या कार्यक्रमासाठी विलास काळेबाग, दिलीप जानकर, सूरज जानकर, नवनाथ कटरे, अशोक माने, गजानन खरात, संजय शिंगाडे, बापूसो थोरात, शफीक तांबोळी यांचं नियोजन होतं. या कार्यक्रमासाठी विलास शिंदे, जगन्नाथ कोळेकर, वैशाली राजगे, राजक्का कटरे, धोंडीराम इंगवले, किरण पुजारी, राहुल गुरव, अर्जुन सावकार, धनंजय सावकार, संजय कोळेकर, विजय राजगे, दिलीप सवणे, जयराम जानकर, एकनाथ भोसले, वैभव पुजारी, डी एल भिसे इत्यादी उपस्थित होते.